श्री क्षेत्र देवगड प्रवरा नदीवरील अपूर्ण पादचारी पुलासाठी आमदार विठ्ठलराव लंघे यांची निधीची मागणी, पर्यटन मंत्री शंभूराज देसाई यांची सकारात्मक भूमिका. अहिल्यानगर येथे पार पडलेल्या शिवसेनेच्या भव्य कार्यकर्ता मेळाव्याच्या अध्यक्षस्थानी महाराष्ट्र राज्याचे पर्यटन मंत्री शंभूराज देसाई हे उपस्थित होते. यावेळी नेवासा तालुक्याचे लोकप्रिय आमदार विठ्ठलराव लंघे पाटील यांनी तालुक्यातील विविध प्रलंबित विकास कामांची माहिती मंत्री महोदयांना सविस्तरपणे दिली. विशेषतः गेल्या 10 वर्षांपासून अपूर्ण असलेल्या श्री दत्त मंदिर संस्थान, देवगड येथील प्रवरा नदीवरील पादचारी पुलाचा विषय अत्यंत ठामपणे उपस्थित करत आमदार लंघे यांनी पुलासाठी तातडीने निधी उपलब्ध करून देण्याची मागणी केली. त्यांनी सांगितले की, सदर पूल निधीअभावी गेली अनेक वर्षे अपूर्ण स्थितीत असून परिसरातील सुमारे 13 गावांचा संपर्क तुटलेला आहे. त्यामुळे नागरिक, विद्यार्थी तसेच दत्त मंदिराच्या दर्शनासाठी येणाऱ्या भाविकांना मोठ्या अडचणींचा सामना करावा लागत आहे. प्रवरा नदीतून होडीद्वारे होणारा प्रवास अत्यंत धोकादायक असून भाविक व दिंड्यांची सुरक्षितता धोक्यात आहे. या पुलाचे काम पूर्ण झाल्यास नेवासा बुद्रुक सबस्टेशन जवळील जुना गोधेगाव रस्ता धामोरी मार्गे जोडला जाणार आहे. त्यामुळे कालभैरवनाथ देवस्थान, नाथबाबा मंदिर देवस्थानसह बहिरवाडी, धामोरी, उस्थळ खालसा, सुरेगाव, भालगाव, बेलपिंपळगाव, जैनपूर, बेलपांढरी, साईनाथ नगर, टाकळीभान व श्रीरामपूर रोडमार्गे देवगडकडे येणाऱ्या भाविकांना व दिंड्यांना सुमारे 5 किलोमीटर अंतर वाचणार आहे. यामुळे संपूर्ण परिसराचा सर्वांगीण विकास होण्यास हातभार लागणार आहे. या संदर्भात मंत्री शंभूराज देसाई यांनी सकारात्मक प्रतिसाद देत लवकरच पूल आणि रस्त्याच्या कामासाठी भरघोस निधी उपलब्ध करून देण्याची ग्वाही आमदार लंघे यांना दिली. तसेच विश्वसनीय सूत्रांकडून मिळालेल्या माहितीनुसार या निधीची घोषणा शेवटच्या टप्प्यात असल्याचे विश्वसनीय माहिती आहे.
आजच आमच्या maharshtra news Prince या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि मिळवा नवनवीन अपडेट.